माझा मराठीची बोलू कौतुके परी अमृतातही पैजा जिंके, असं संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्या मराठी भाषेचं वर्णन केलंय त्या मराठी भाषेचा आवाज यंदा दिल्लीत घुमतोय. यंदाचं अठ्ठ्याण्णवावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत पार पडतंय, तब्बल सत्तर वर्षानंतर आणि Maharashtra राज्याची निर्मिती झाल्यानंतर पहिल्यांदाच. नमस्कार, मी विश्वजित, तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा स्पेशल रिपोर्ट. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन म्हणजे मराठी भाषेतील साहित्याचा जणू उत्सवच. काही दिवसांपूर्वी आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्या दृष्टीनं यंदाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे खास आहे. या संमेलनाबाबत आणखी एक खास गोष्ट म्हणजे तब्बल सत्तर वर्षानंतर आपल्या माय मराठीचा डंका पुन्हा एकदा राजधानीत वाजतोय. एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान दिल्लीच्या तालकटोरा मैदानावर मराठी साहित्याचा हा सोहळा रंगतोय. पण तुम्हाला माहिती आहे पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठं आणि कसं पार पडलेलं? अहो, आपल्या पुण्यातच मराठी साहित्य संमेलनाची मुहूर्तमेढ रोवली गेली. सन अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या मे महिन्यात न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांच्या साथीनं अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या मे महिन्यात ग्रंथकारांना एकत्र आणायचं ठरवलं. ग्रंथप्रसाराला चालना मिळावी हा त्यामागचा उद्देश. मग सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजीच्या ज्ञानप्रकाशमध्ये याविषयीचं आवाहन करण्यात आलं आणि मग या आवाहनानुसार अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी पुण्याच्या हिराबागेत मराठी ग्रंथकारांचं पहिलं संमेलन भरलं. यालाच पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन समजलं जातं. न्यायमूर्ती रानडे यांनीच या संमेलनाचं अध्यक्षपद भूषवलं. मग त्यानंतरची पुढील पाच संमेलनं ही पुण्यातच पार पडली, फक्त तिसऱ्या साहित्य संमेलनाचा अपवाद वगळता. पुढे Maharashtra बाहेरही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन केलं जाऊ लागलं. आपल्या राज्याबाहेरही मराठी साहित्याचा प्रचार प्रसार व्हावा हा त्यामागचा हेतू. आणि मग एकोणीसशे नऊ साली पहिल्यांदाच Maharashtra बाहेर बडोद्यात हे संमेलन भरवण्यात आलं. आणि आता यंदाचं हे अठ्ठ्याण्णवावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत पार पडतंय. तब्बल सात दशकांनी दिल्लीत मराठी साहित्याचा हा उत्सव रंगतोय. तारा भवाळकर या संमेलनाचं अध्यक्षपद भूषवत आहेत. संमेलनाचं अध्यक्षपद भूषवणाऱ्या त्या सहाव्या महिला ठरल्या आहेत. यापूर्वी एकोणीसशे चोपन्न साली सदतीसावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत झालं होतं. आणि आता Maharashtra राज्याची निर्मिती झाल्यानंतर यंदा पहिल्यांदाच हे संमेलन दिल्लीत होत आहे. त्यामुळे यंदाचं हे संमेलन नक्कीच खास आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी न्यूज अनकटला सबस्क्राईब करा.